आणि तुमचं योजना झालं त्यावेळेस सुद्धा पाहिलं असेल, पाणी हिंगोलीच्या जिल्ह्याचं गेलं आणि शेती पूर्ण जिल्ह्यातली आणि शेती पूर्ण हिंगोलीच्या शेतकऱ्यांची गेली. त्यावेळेस सुद्धा पाहिलं असेल, आतापर्यंत शेतकरी इथला मागास चालला आहे. त्यामुळे आता सुद्धा हा प्रयत्न घात चालू आहे. या ठिकाणी मला वाटतं आमदार मोदी साहेब खेड्यामध्ये प्रत्येक वेळा 2 लाखाचा फंड दिला तर 10 वेळेस मागे होत होतं. मला माहिती 950 गेला खोट हा फंड असेल, मग आपण एक तर नाही पुढा तर आमच्यामध्ये सहभागी व्हा. तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल, माझ्या माणसांच्या नेतृत्वाखाली तो ट्रॅक्टरमध्ये होता. आता सुद्धा पूर्ण मोर्चाला माने साहेबांचं मार्गदर्शन आहे. मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, या ठिकाणचा जोपर्यंत तत्काळ बंधारा देत नाही, या ठिकाणी कलेक्टर साहेब लिहून देत नाही, तोपर्यंत आपण या ठिकाणी उपोषण सोडणार नाही. आणि जर यांनी जर एखादं काम चालू केलं ते कॅनलमध्ये पहिल्यांदा तुम्हाला जीवनात निकाल राहील. या दिवशी तुम्हाला मी या प्रशासनाला जाग करतो, या प्रशासनाला सांगतो, या ठिकाणचा वळण बंधारा या ठिकाणी कुठल्या परिस्थितीत काम होणार नाही आणि या ठिकाणी बंधारा तात्काळ रद्द करा. बोलण्यासारखं खूप आहे, माने साहेब बोलणार आहे, पण वरून जर वरुणाचं पाहिलं पाणी येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणले माणसं लईच कमी आहेत आणि आपला आवाज तर मुंबईला गेला पाहिजे ना. ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर, खरबी बंधारा रद्द, खरबीवरील बंधारा रद्द. आता कळालं या भाडीचायला गेला असेल इथले इथं ऐकून ऑफिसवर तर गेला, ते पलीकडे राहते, कोपरोकाला राहते. त्याला वाटायला इथं इतकुशे लोक दिसायले. आर कडूचे हो, पाची पांडव होते, रावणाला भारी पडले होते, हे लक्षात ठेवू नका. शेतकऱ्यांचा अंत तुम्ही पाहू नका. गेली कित्येक वर्ष झालं आम्ही ओरडायला लागलो आणि हे खालचे लोक आमचं प्यायचं पाणी, आमचं शेतीचं पाणी हे सगळं घेऊन चालले, तरी आमच्या महाभागायला कुणाला काही काही तसं वाटत नाही, सोयी सुतक सुद्धा वाटत नाही. ही लाजीरवाणी गोष्ट आमच्यासाठी आहे. मी काही शहाण्यांना विचारतो, तुम्हाला जर समजत असेल तर हिंगोली जिल्ह्यातलं सिंचन किती आहे रे बुवा? फक्त 13.6%. आणि दांडेकर समिती काय सांगते, किती टक्के असायला पाहिजे? 35% सिंचन हे प्रत्येक जिल्ह्यात असायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये हिंगोली जिल्हा हा एकमेव जिल्हा असा आहे, बुलढाणा आणि हिंगोली, की जिथं सिंचन हे कमी आहे. माझा साधा प्रश्न आहे कळमनुरीच्या आणि हिंगोलीच्या आमदाराला, 2018 राज्यपालांनी 18,000 हेक्टरचा सिंचनाचा अनुशेष जाहीर केलाय, तो तुम्ही भरून कसा काढणार आहात? याचं उत्तर अगोदर तुम्ही तुमच्या मतदारांना द्या. कसं सिंचन करणार आहात? काय प्लॅनिंग आहे तुमच्याकडं? अरे कळू तर द्या तुम्हाला. तुम्हाला तर ते पाणी कव्हा दिसलं नाही रे भाडीचो, तुम्हाला वाळूच दिसली, दुसरं काय दिसतंय?
अरे नदी वाहिली तर वाळू राहील, वाळू राहिली तर तुम्ही जिथे राहाल. नदीच नाही वाहिली तर वाळू कुठून येणार?